नमस्कार, गीता संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
खाजगी शाळा चालविणाऱ्या शाळेच्या व्यवस्थापनाने ज्यांना गुरु म्हणून आपण संबोधतो ते मुख्याध्यापक, शिक्षक यांनी शिक्षणाचा बाजार मांडला आहे. पालकाकडून फी आकारावयाची, पण तशा सुविधा विद्यार्थ्यांना द्यायच्या नाही. विद्यार्थ्यांना मेंढरासारखी वागणूक द्यायची. फी आकारून सुद्धा चिमुकल्या कोवळ्या जीवांना मेंढरासारखं गाडीत कोंबायचं, त्यांच्या जीवाशी खेळ करायचा. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या गाड्या देखील खाजगी. बेकायदेशीर वाहतुकीला लगाम घालणारे आरटीओ व पोलीस हे डोळे असून देखील आंधळे. कायम झोपी गेलेले आरटीओ आणि पोलीस यांचे डोळे उघडतात ते एखादा अपघात झाल्यानंतरच, आणि पालकांचे डोळे पाणावतात ते बेगडी सौंदर्याला भुलून खाजगी शाळेत आपल्या पाल्यांना घालून त्यांना गमावल्यानंतरच. टाकळी येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या विद्यार्थ्यांची वाहतूक करणारे दोन ड्रायव्हर गाडीतील विद्यार्थ्यांच्या संख्येबाबत एकमेकांशी संवाद साधत आहेत. ते दोघेही जण स्वतःच्या गाडीत किती विद्यार्थी आहेत ते सांगत आहेत, ते ऐका.
चाळीस पोरं माझे किती आहेत? पन्नास आहेत. मग एवढं मोठं असं पन्नास आणि एवढं बारकं असं चाळीस हे मटेरियल आहे.